संपूर्ण महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्ह्यात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार असल्याची माहिती माजी आमदार व महाराष्ट्र राज्य भाजपाचे उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारतीय जनता पार्टी व महायुती सरकारने मला दोन वेळा आमदारकीची संधी दिली असून महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे उपाध्यक्षपदावर काम करण्याची संधी दिली आहे. परिणामी पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करणार असल्याची माहिती माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी बोलताना दिली. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप सरकारच्या तसेच महायुतीच्या माध्यमातून आपण दहाच्या दहा जागा विजयी झालो असून त्या माध्यमातून संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती त्यांनी दिली. मराठी S न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.
मी कोणत्याही पदाची अपेक्षा न करता काम करणारा कार्यकर्ता आहे आणि काही न मागता भारतीय जनता पार्टीने तीन तीन वेळा मला विधानसभेची उमेदवारी दिली, त्यापैकी दोन वेळा मी जिंकलो. प्रदेशाचा मी उपाध्यक्ष आहे, प्रदेशाचा महामंत्री होतो. आत्ता मी प्रदेश उपाध्यक्ष म्हणून या पश्चिम महाराष्ट्रात काम करतो. असं असताना पक्षाने आणखीन काय द्यायला पाहिजे? त्यामुळे पक्षाकडे कुठलीही मागणी नाही, पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारणं एवढंच काम आहे. इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा शून्य अशा पद्धतीनं मोठे जनसमर्थन महायुतीला मिळालं. तर येणाऱ्या महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर मला पक्षाने संधी दिली तर अधिक ताकद कार्यकर्त्यांना देता येईल, एवढाच त्याचा भाग आहे.
येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषदेमध्ये भाजप स्वबळावर लढेल का?
ही निवडणूक कार्यकर्त्यांना संधी देण्याची निवडणूक असते. आमदार आणि खासदारांच्या मर्यादित जागा असतात आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये अनेक कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधी घडवण्याची संधी यावेळेला असते आणि इथूनच लीडरशिप तयार होत असते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी स्वबळावर या निवडणुका लढेल आणि आफ्टर इलेक्शन काही सत्तेसाठी कमी पडल्या तर महायुतीच्या लोकांना घेऊन सत्ता स्थापन करता येईल अशा पद्धतीचा भावना घेऊन आम्ही काम करतो.
विधान परिषदेवर जर तुमची वर्णी लागली तर त्या संधीचं सोनं राज्याला होईल.
मला विधानसभेला संधी मिळाली तर निश्चितपणाने कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बळ मिळेल, संघटनेला ताकद देता येईल आणि संघटनेसाठी अधिक वेळ काम करण्याची संधी मिळेल.